S R P petrol pump ते सुरत बायपासपर्यंतच्या साडेपाच कोटी रुपये खर्चाच्या कामाचा आमदार फारुख शहांच्या हस्ते शुभारंभ. शिवसेना उपनेते रवींद्र मिर्लेकर यांच्या उपस्थितीत धुळ्यात झाला उबाठाचा निर्धार मेळावा. महाराष्ट्रात आझाद समाज पार्टीचा पक्ष संघटन वाढीवर भर, विविध जिल्ह्यांमधील तरुण करताहेत पार्टीत प्रवेश. आणि krushi_vidyapeeth धुळ्यात होण्यासाठी सुमित पवारांचं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना साकडं. dhule शहरातील चारही बाजूचे शहरात प्रवेश करणारे रस्ते आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने पूर्ण झाले असून आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने सार्वजनिक बांधकाम विभाग dhule अंतर्गत S R P petrol pump ते सुरत बायपासपर्यंतच्या पाच कोटी पंचेचाळीस लाख रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ शनिवार दिनांक तेरा जुलै रोजी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. या कामामुळे साक्री रोडचा चेहरा मोहरा बदलून जाईल असं आमदार फारुख शाह यांनी सांगितलं. dhule शहरातील कॉलनी भाग तसेच शहरातील संपूर्ण रस्त्यांच्या कामाचं नियोजन एका ब्ल्यू प्रिंटद्वारे तयार करून शहरातील प्रवेशद्वार असलेले पारोळा रोड चौफुली ते प्रकाश टॉकीज तसेच चाळीसगाव चौफुलीपासून ते श्रीराम पेट्रोल पंप तसेच गुरुद्वारापासून ते संतोषी मातापर्यंतच्या रस्त्यांसाठी व शहरातील कॉलनी भागातील रस्त्यांसाठी आजपर्यंत आमदार फारुख शाह यांनी करोडो रुपयांचा निधी आणून या रस्त्यांचं काम मार्गी लावलं. आमदार फारुख शाह यांनी dhule शहर हद्दीतील साक्री रोडसाठी सुमारे वीस कोटींचा निधी मंजूर केला होता. त्यात मनपा ते विद्यावर्धिनी महाविद्यालयापर्यंत रस्त्याचं डांबरीकरण पूर्णत्वास आलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून पाच करोड पंचेचाळीस लाख रुपये खर्चाच्या कामाचा एस आर पी पेट्रोल पंपपासून ते सुरत बायपासपर्यंतच्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. dhule शहराला एक दूरदृष्टी लाभलेल्या आमदारामुळे शहरातील मूलभूत सुविधांसाठी विशेष प्रयत्न करून आजपर्यंत शहराचा विकास करण्यात आला आहे. शहरातील प्रमुख समस्या असलेल्या रस्ते, पाणी, गटारी या व्यतिरिक्त dhule शहरातील महत्त्वाची असलेली घरपट्टी रद्द करून आमदार फारुख शाह यांनी एक अभूतपूर्व काम केलं आहे. रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आमदार फारुख शाह यांचा साक्री रोड रहिवाशांतर्फे आणि पत्रकार बांधवांतर्फे dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष, पंचशील मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक मौर्या, आर टी ओ युनियनचे नेते मिलिंद बैसाने यांनी आमदार शाह यांना टोपी आणि शाल भेट देऊन सत्कार केला.
याप्रसंगी डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर बापूराव पवार, प्यारेलाल पिंजारी, बाबूराव नेरकर, इक्बाल शहा, डॉक्टर शराफत अली, बाळासाहेब सिसोदे, तुळशीराम पाटील, हाशिम अन्सारी, अनिश शहा, फकीरा बागवान, रियाज शहा, आसिफ शहा, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता धर्मेंद्र झालटे, कनिष्ठ अभियंता विकास लोकरे आणि साक्री रोड भागातील नागरिक तसेच कार्यकर्ते, नगरसेवक आणि अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दिनांक तेरा जुलै रोजी आम्ही साक्री रोड रुंदीकरण व डांबरीकरणाचा उर्वरित भागाचा कामाचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. आपण बघितलं असेल, या रस्त्यासाठी मी तब्बल सत्तावीस कोटी रुपये मंजूर करून आणि ह्या रस्त्याचं काम केलेलं आहे. सुरुवातीला आम्ही गुरु शिष्य स्मारकापासून ते मोतीनाला पुलापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण केला होता. त्यानंतर आम्ही मोतीनाला पुलापासून आणि एस आर पी पेट्रोल पंपपर्यंत रस्ता रुंदीकरण, डांबरीकरण, पथदिवे. मागच्या वेळेस आपण बघितलं असेल, साक्री रस्त्यावर पथदिवे नव्हते आणि नागरिकांची खूप गैरसोय होत होती. त्यानिमित्ताने आम्ही महानगरपालिकेनं बत्तीस लाख रुपये देऊन आणि पथदिवे लावले. त्यानंतर आता आज आम्ही एस आर पी एफ पंपपासून तर थेट हायवेपर्यंतच्या रस्त्याचा रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा काम करतो आहे.
मोतीनाला.
आणि आपला जे मोतीनालाचा पूल आहे त्याची रुंदी खूप कमी होती आणि त्यावर ट्रॅफिकची समस्या खूप उद्भवत होती. त्यासाठी आम्ही पावणे चार कोटी रुपये ते मोतीनालाच्या रुंदीकरणासाठी आम्ही मंजूर करून घेतलेले आहे. आणि आता त्याची जी साईडला पाईपलाईन होती ती पाईपलाईन शिफ्ट झालेली आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्या पुलाच्या रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात करू. आज यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम तसेच आमचे प्यारेलाल भाई पिंजारी, इक्बाल भाई शाह, डॉक्टर शराफत अनिस भाई शाह आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. विधानसभा निवडणुकीत जिंकायचं असेल तर युतीशिवाय पर्याय नाही, असं स्पष्ट मत शिवसेना उबाठाचे उपनेते रवींद्र मिर्लेकर यांनी धुळ्यात झालेल्या होय भगवा फडकवणारच या शीर्षकाखाली घेतलेल्या निर्धार मेळाव्यात व्यक्त केलं. dhule शहराची जागा चार ते पाच हजार मतांनी पडते, तर ग्रामीणमध्ये सदुसष्ट हजार मतांनी आपण मागे आहोत. त्यामुळे शिवसेना नेत्यांसह शिवसैनिकांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, असा सल्ला देताना dhule ग्रामीणची जागा मागायची की नाही याविषयी देखील नेत्यांना आणि शिवसैनिकांना आवाहन केलं. dhule शहरातील कानुश्री मंगल कार्यालय येथे शनिवार दिनांक तेरा जुलै रोजी होय भगवा फडकवणारच या शीर्षकाखाली शिवसेना उबाठाचा निर्धार मेळावा पार पडला. याप्रसंगी मिर्लेकर बोलत होते. या मेळाव्याला मंचावर रवींद्र मिर्लेकर यांच्यासह शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, माजी आमदार अशोक धात्रक, माजी नगराध्यक्ष महेश मिस्त्री, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, ग्रामीण जिल्हाप्रमुख हेमंत साळुंके, सुनील पाटील, विजय सुळे, सुरेश राणे, राजू पवार, रवींद्र धनवटे, प्रथम महापौर भगवान करंकाळ, उपजिल्हाप्रमुख किरण जोंधळे, कैलास पाटील, भूपेंद्र लहामगे, गंगाधर माळी, गुलाब माळी, नरेंद्र परदेशी, भरत मोरे, ललित माळी, संदीप सूर्यवंशी, हिम्मत साबळे, भरत राजपूत, महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, हेमा हेमाडे, ज्योती पाटील, डॉक्टर जयश्री वानखेडे, हरीश माळी, मनोज जाधव, सिद्धार्थ करंकाळ, तालुका प्रमुख बाबाजी पाटील, जनार्दन मासुळे, कैलास ठाकरे, ईश्वर पाटील, अत्तरसिंग पावरा, जिल्हा संघटक मंगेश पवार, डॉक्टर भरत राजपूत, चंद्रकांत मस्के, संदीप चव्हाण यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा निर्धार मेळावा आहे. आणि दुसरी घोषणा काय दिली? होय, भगवा फडकवणारच. आणि मग गेल्या कित्येक वर्षापूर्वी मी जेव्हा या भागाचा संपर्क प्रमुख होतो त्यावेळेला आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे या ठिकाणी येऊन गेले, उद्धव साहेब येऊन गेले आणि त्याही वेळेला प्रत्येक वेळेला होय भगवा फडकवणारच नाही ना झालं रे बाबा. त्याही वेळेला तो निर्धार केला होता. बाळासाहेबांनी एकदा खंत व्यक्त केली की माझ्याही सभेला या धुळ्यामध्ये लाखो लोक येतात, अगदी जिंदाबाद उदो उदो केला जातो शिवसेनेचा, मत कुठे जातात? शिवसेनेला आशीर्वाद आहे जनतेचे, पण ते आशीर्वाद मतदानाच्या पेटीत उतरत का नाही ही खंत बाळासाहेबांनी सुद्धा व्यक्त केली होती, उद्धव साहेबांनी व्यक्त केली होती.
आणि मग लक्षात आलं की आम्ही सर्व जिद्दीचे शिवसैनिक आहोत, लढवय्ये शिवसैनिक आहोत, निष्ठावंत शिवसैनिक आहोत, पण आम्ही एक नाही, एकी नाही आमच्या आमच्यामध्ये मतभेद आहे. आम्ही आता व्यासपीठावर सर्व एकत्र आहोत. लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही दुसऱ्यांना निवडून आणण्यासाठी सर्व एक झालो होतो, जिद्दीने लढलो. या dhule शहरात आपण फक्त चार हजार मतांनी की साडेचार हजार मतांनी मागे आहोत. dhule ग्रामीण मध्ये जरा जास्त आकडा आहे, हिलालमाळी सदुसष्ट हजार. तेच म्हणतोय ना, मागे आहोत बोलतो. मग dhule ग्रामीणच्या लोकांनी विचार करावा, सदुसष्ट हजारांनी आघाडी मागे, काय करायचं? मागायची जागा? हो काय हो काय हो हो म्हटल्याने निवडून येतो काय? बोंबाबोंब केल्याने निवडून येतो काय? झाकली मूठ सव्वा लाखाची असते, बोलायला लावू नका. आणि dhule शहराने कमीत कमी लीड दिला म्हणून आम्ही आमची पाठ थोपटून घेतो. चार पाच हजार काय सहज कव्हर करू. मग शिवसेनेचे मतदान किती आहे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे व्यासपीठावर. मग आघाडीच्या कोपऱ्या घ्यायलाच लागणार जर उद्या लढवायची झाली तर. उद्धव साहेबांची खंत आहे की माझी स्वतःची उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची हे शिवसैनिक स्वतःचा बळ का उभं करत, स्वतःची ताकद का उभी करत, स्वतःच्या ताकदीवर घराघरात जात का नाही? लोकांच्या मनाची मशागत का नाही करत? लोकांना आपल्याकडे का वळवून घेत नाही?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उत्तर प्रदेशातील नगिना मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये तरुण वर्ग मोठ्या संख्येनं आणि उत्साहात आझाद समाज पार्टीमध्ये प्रवेश करीत आहे. ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद हे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर महाराष्ट्रात आझाद समाज पार्टीनं संघटन अधिक मजबूत करण्यावर भर दिला आहे. पार्टीच्या संघटन वाढीसाठी प्रदेश प्रभारी अविनाश शांती यांच्या मार्गदर्शनानुसार महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांच्या नेतृत्वाखाली तसेच प्रदेश प्रवक्ता सुमित साबळे यांच्यासह प्रमुख नेते मंडळी सध्या महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांमध्ये दौरे करीत आहेत. या दौऱ्यांदरम्यान तरुण वर्गाचा आझाद समाज पार्टीत प्रवेश करण्याकडे कल वाढत असल्याचं दिसत आहे. दौऱ्यांवरील नेते तरुणांसह पार्टीत येऊ इच्छिणाऱ्या सर्वांना पार्टीची ध्येयधोरणे, कार्यपद्धती याविषयी सविस्तर मार्गदर्शन करीत आहेत. खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे अनेकांच्या पक्षप्रवेशासह आझाद समाज पार्टीचा कार्यकर्ता मेळावा मोठा उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रदेश मुख्य महासचिव मनीष साठे, dhule जिल्हाध्यक्ष आबा अमृतसागर, बुलढाणा जिल्हाध्यक्ष सिद्धांत वानखेडे तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी, भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच नागपूर येथील रवी भवन विश्रामगृहात आझाद समाज पार्टीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत प्रदेश प्रभारी अविनाश शांती, प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, प्रदेश प्रवक्ता सुमित साबळे, नागपूर जिल्हाध्यक्ष तसेच प्रवेश करू इच्छिणाऱ्या विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत पक्षाच्या संघटन वाढीबाबत नेते मंडळींनी मार्गदर्शन केलं. राज्यातील विविध जिल्ह्यातील तरुण प्रवेश करीत असल्याने येणाऱ्या निवडणुकांमध्ये आझाद समाज पार्टीचं राजकीय अस्तित्व ठळकपणे दिसून येईल असं चित्र आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
krushi_vidyapeeth हे dhule शहरात होण्यासाठी राष्ट्रवादी युवक congress अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य सुमित पवार यांनी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना साकडं घातलं आहे. या संदर्भात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना निवेदन सादर करून सुमित पवार यांनी या विषयावर सविस्तर चर्चा केली. या चर्चेला सकारात्मक प्रतिसाद देत नामदार मुंडे यांनी सर्वे करण्याचे आदेश दिले असल्याची माहिती सुमित पवार यांनी प्रसिद्धी पत्रकातून दिली आहे. नामदार मुंडे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, उत्तर महाराष्ट्रातील dhule, जळगाव, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यांच्या कृषी विभागाचा कारभार हा सध्या rahuri कृषी विद्यापीठामार्फत चालत आहे. rahuri krushi_vidyapeeth धुळ्यापासून दोनशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. तसेच नाशिक, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यांपासून rahuri krushi_vidyapeeth फार मोठ्या अंतरावर आहे. त्यामुळे कृषी विभागाला प्रशासकीयदृष्ट्या आणि कृषी महाविद्यालयाचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना गैरसोयीचं ठरतं.
या गैरसोयी दूर होऊन कृषी विभागाच्या प्रशासकीय कामकाजात सुसूत्रता यावी, विद्यार्थ्यांना देखील सोयीचं ठरावं म्हणून krushi_vidyapeeth हे dhule शहरात असणं गरजेचं आहे. dhule शहराजवळील कृषी महाविद्यालयाची सातशे पन्नास एकर इतकी जमीन आहे. कृषी विद्यापीठासाठी लागणाऱ्या जमिनीचं क्षेत्रफळ हे जितकं आवश्यक असावं तितकं क्षेत्रफळ असलेली जमीन कृषी महाविद्यालय धुळेकडे उपलब्ध आहे. याचबरोबर अत्याधुनिक लॅब, बिल्डिंग स्ट्रक्चर देखील उपलब्ध आहे. त्यामुळे krushi_vidyapeeth हे धुळ्यात झालं तर धुळ्यासह नंदुरबार, नाशिक आणि जळगाव यांच्यासाठी फार सोयीचं ठरणार आहे. कारण dhule शहर हे या जिल्ह्यांच्या दृष्टीने मध्यवर्ती तर आहेच, शिवाय dhule शहराला लागून असलेले राष्ट्रीय महामार्ग ही फार मोठी उपलब्धी आहे. एकंदरीतच या सर्व बाबींमुळे कृषी विभागासह शेतकरी आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने krushi_vidyapeeth dhule शहरात होणं गरजेचं आहे, ज्यामुळे रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. कृषी विभागाच्या प्रशासकीय कामांसह कृषी क्षेत्राशी निगडीत उद्योग, व्यवसाय यांना चालना मिळू शकते. महोदय, वरील बाबींचं महत्त्व लक्षात घेऊन krushi_vidyapeeth हे dhule शहरात होण्यासाठी आपण काळजीपूर्वक लक्ष घालून यासाठी प्रयत्न करावेत, अशी आग्रहाची विनंती सुमित पवार यांनी या निवेदनाद्वारे धनंजय मुंडे यांच्याकडे केली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.